नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कॉमनली जे महत्त्वाचे इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये transformer ला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि transformer विषयी जे महत्त्वाचे 20 प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. यातला प्रश्न पहिला आहे, transformer मध्ये कोणती सुरक्षा यंत्रणा वापरली जाते? याचं उत्तर आहे बुखॉज रिले आणि तापमान नियंत्रण यंत्रणा वापरली जाते. प्रश्न क्रमांक 2 आहे, transformer चे तापमान का वाढते? उत्तर आहे, transformer चे तापमान तांबेहानी आणि आयर्न हानीमुळे वाढते. प्रश्न तिसरा आहे, transformer ला DC supply दिल्यास काय होईल? उत्तर आहे, DC supply दिल्यास transformer चे वाइंडिंग्स जळू शकतात, कारण DC सप्लायमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होत नाहीत. प्रश्न चौथा, ऑटो transformer म्हणजे काय? उत्तर आहे, ऑटो transformer मध्ये एकच वाइंडिंग असते जे प्रायमरी व सेकंडरी व्होल्टेजमध्ये विभागले जाते. प्रश्न क्रमांक 5, transformer मध्ये ह्युमिंग का होते? उत्तर आहे, ह्युमिंग आयर्न कोरच्या चुंबकीय गुणधर्मामुळे होते, ज्यामुळे व्हायब्रेशन तयार होते. प्रश्न क्रमांक 6, transformer मध्ये लोड बदलल्यावर कार्यक्षमता कशी बदलते? उत्तर आहे, लोड कमी असताना transformer ची कार्यक्षमता कमी असते आणि लोड वाढल्यावर कार्यक्षमता सुद्धा सुधारते. प्रश्न 7, स्टेप डाऊन transformer म्हणजे काय? स्टेप डाऊन transformer व्होल्टेज कमी करतो आणि प्रवाह वाढवतो. प्रश्न क्रमांक 8, स्टेप अप transformer म्हणजे काय? उत्तर आहे, स्टेप अप transformer व्होल्टेज वाढवतो आणि प्रवाह कमी करतो. प्रश्न क्रमांक 9, transformer चे अनुप्रयोग काय आहेत? उत्तर आहे, transformer चा वापर पॉवर ग्रीडमध्ये, विद्युत वितरण प्रणालीमध्ये आणि औद्योगिक उपकरणांमध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक 10, transformer च्या प्रायमरी आणि सेकंडरी वायरिंगमध्ये कसा संबंध असतो? उत्तर आहे, प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग्समध्ये टर्न रेशो व्होल्टेज रेशोशी समान असतात.
प्रश्न 11वा, transformer ला कोणत्या प्रकारचे इन्सुलेशन आवश्यक असते? उत्तर आहे, transformer ला इन्सुलेटिंग ऑइल किंवा सॉलिड इन्सुलेशन आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 12वा, transformer चे रेटिंग कोणत्या एककामध्ये दिले जाते? transformer चे रेटिंग हे KVA मध्ये दिले जाते. transformer ची कार्यक्षमता कशी मोजली जाते? इफिशियन्सी. उत्तर आहे, transformer ची कार्यक्षमता मोजण्याचा फॉर्म्युला आहे आउटपुट पॉवर भागिले इनपुट पॉवर इंटू 100. transformer मध्ये कुठल्या प्रकारची हानी होते? उत्तर आहे, transformer मध्ये मुख्यतः तांबे हानी, कॉपर लॉसेस आणि आयर्न हानी, आयर्न लॉसेस होतात. transformer मध्ये आयर्न कोर का वापरले जाते? उत्तर आहे, आयर्न कोर वापरण्यात येते कारण ती चुंबकीय प्रवाहाची वाटचाल सुधारते आणि कार्यक्षमता वाढवते. प्रश्न क्रमांक 16वा, transformer मध्ये कोणती ऊर्जा रूपांतरण होते? उत्तर आहे, transformer मध्ये विद्युत ऊर्जा एका व्होल्टेज स्तरावरून दुसऱ्या व्होल्टेज स्तरावर रूपांतरित होते. प्रश्न क्रमांक 17वा, transformer मध्ये वापरलेले मुख्य घटक कोणते आहेत? उत्तर आहे, मुख्य घटक म्हणजेच लोह कोर, आयर्न कोर, प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग्स आणि इन्सुलेशन्स. प्रश्न क्रमांक 18वा, transformer मध्ये कोणता नियम कार्यरत असतो? उत्तर आहे, transformer मध्ये फॅराडेचा विद्युत चुंबकीय प्रेरणाचा नियम कार्यरत असतो. प्रश्न क्रमांक 19, transformer म्हणजे काय? उत्तर आहे, transformer हे विद्युत उपकरण आहे जे AC विद्युत प्रवाहाचा व्होल्टेज वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक 20, transformer चे किती प्रकार असतात? उत्तर आहे, transformer चे दोन प्रमुख प्रकार असतात, पॉवर transformer आणि डिस्ट्रीब्युशन transformer. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे 20 प्रश्न हे सर्वांचे तोंडपाठ असणे गरजेचे आहे. धन्यवाद.